नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर दिवस चालू आहेत भात लावणीचे. आपण निघालो आहोत भात लावणी करायला, तर पाहूयात. बघा किती चिखल आहे. एकदा का पाय आत गेला आणि अडकला तर निघायची मुश्किल आहे. रोप करताना आमच्याकडे पहिल्यांदा रोपेसाठी नैवेद्य दिला जातोय, असा दही भाताचा कसा फेकला जातोय. हे बघू शकता आमची रोप.
पाणी बांधलं हातावर गेलं.
बघू शकता अशा पद्धतीने आमच्या इकडे रोप उसपली जाते. भाताच्या तरव्याला आमच्याकडे रोप म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. पाणी खूप असतंय, पण 2-4 दिवस पावसाने दडी मारल्यामुळे आमच्या शेतातले पाणी गेलेले आहे. कमी प्रमाणात राहिले पाणी आता. तर आम्ही गेलेलो तरवा उसपायला भाताच्या. पूर्वी तिरवाडांचा वापर केला जायचा भाताचा तरवा उसपायला. आता हा तेलाचा पत्र्याचा डबा वापरला जातोय. बघू शकता मी पत्र्याच्या डब्यावरती बसून तरवा उसपते आहे. तर भाताच्या रोपांना आमच्याकडे तरवा म्हटलं जातोय. अशा पद्धतीने हे असं उसपून घ्यायचं आणि खाली पाणी कमी आहे तर असं उसपत उसपत धुवून घ्यायचा तरवा. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने काढताय. ॲक्च्युली हा व्हिडिओ माझ्या आईने शूट केला आहे, तेव्हा प्रॉपर तिने शूट नाही केलेला आहे. एवढे प्रयत्न केले ते माझ्यासाठी खूप जास्त. अशा पद्धतीने मी ही ट्रिक दाखवते तुम्हाला. हा असा तरवा खाली फिरवून घ्यायचा जेणेकरून त्याची मुळं एक समान होतात. आणि बघू शकताय मुळं किती छान एक समान झालेली आहेत. आणि असा फिरवून घेतल्यानंतर एक समान मुळं होतात. ही ट्रिक मी माझ्या आजीकडून शिकले. आणि अशी भाताच्या तरवाची गाठ मारायची आणि खाली थोडं प्रेस करायचं, जेणेकरून ही पेंडी कितीही लांब फेकली तरी सुटणार नाही. बघू शकता ही ट्रिक खूप उपयोगी आहे. शेतकऱ्यांची लाईफ ही फार अवघड असते मित्रांनो. बघू शकताय किती खोल खोल असे पाय शिरत असतात. अथक प्रयत्न ते दररोज आपल्या कष्टातून घेत असतात, तेव्हाच आपल्याला अन्न मिळत असते खायला. बघू शकताय किती किती खोल खोल असे पाय शिरत आहेत आतमध्ये, तेव्हा कुठे हे भात पिकते.
आमच्यासोबत आमचा जॅकी नावाचा कुत्रा देखील रोप लावणीसाठी गेला होता. बघू शकता, अशा पद्धतीने मी आरमूट लावण करतो, भात लावणी. तर मुलाने माझ्या खूप सारे एन्जॉय केले चिखलात. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने जीवन कितीही आधुनिक होऊ देत, पण शेतीशिवाय माणसाला पर्याय नाही. आपल्याला जगाचा अन्नदाता हा शेतकरी मानला जातोय, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपण कितीही जग फिरून या, पण शेती करणे हा माझा आवडता छंद आहे. त्यामुळे मी नेहमी शेतात जाते, काम करते. खूप मला आवडते शेतात जाऊन काम करायला. आणि माझी आई तर आम्हाला कष्ट करवून घेतल्याशिवाय राहत नाही. माझी आई स्वतः कष्ट करते आणि मुलांना देखील गप्प राहू देत नाही. मी माझ्या मुलाला देखील शेतीची सर्व कामे शिकवलेली आहेत. तो आम्हाला सर्व कामामध्ये हेल्प करतो. बघू शकता, अशा पद्धतीने त्याने पेंड्या पसरून दिलेल्या आहेत आम्हाला. तर आम्ही अशा आरमूट पद्धतीने रोप लावतो. 3-2-1 पद्धतीने लावायचं. तीन आळ्यांच्या मध्ये मध्ये एक दोन असे आळे लावून आम्ही ही भात लावणी करतो. बघू शकता, अशा पद्धतीने आमच्याकडे सर्रास लावणी केली जाते. खूप पाणी आहे, पाय आतमध्ये शिरत आहेत.